राम राम मंडळी, सध्याला कांद्याला बाजारभाव काय भेटतोय आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, नव्याने काही सांगायची गरजच नाही. सरकारने कांद्याचे थोडेफार बाजारभाव वाढवून द्यावे ही तर एक अपेक्षा आहे. आणि त्यातल्या त्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हे बघा, माझ्या शेतातील आहे, आज ओढा वाहल्यासारखं पाणी आहे. आज माझ्या शेतामधून जसा ओढा वाहतोय. हे बघा, इथं कपाशी पीक आहे आपलं, याच्या कायऱ्या पूर्ण सडल्या, वरून जे नवीन पात येणार होतं त्याची पूर्ण पानगळ झाल्यासारखं झालंय. इकडं वांग्याचं पीक आहे आपलं, ते वांगे सुद्धा सडून चाललेत. आणि वरून बघा अजून पण भरपूर आभाळ आहे. असं आज आणि उद्या जास्त पाऊस सांगितलाय. 2 दिवस पुन्हा जर पाऊस झाला तर हे पीक राहू शकत नाही. सरकारने सरसकट पंचनामे करावे, सरसकट पंचनामे झालेच पाहिजे.